नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेवीस जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजना सुरू केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, आपलं राज्य maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हा एक तरुणांना रोजगाराशी जोडण्याचा एक मोठा उपक्रम आहे. कौशल्य वाढवण्यासाठी कामाचे प्रशिक्षण देण्यात येईल आणि व्यवसायांच्या विस्तारासाठी मानवी संसाधने सुद्धा प्रदान करण्यात येणार आहे या योजनेच्या मार्फत. त्यांना रोजगार निर्माण करणाऱ्या व्यवसायांशी जोडणे हा या उपक्रमाचा मागचा उद्देश आहे. क्लिअर? तर maharashtra राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजना सुरू केलेली आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? अलीकडेच पसरलेल्या चंडीपुरा नावाचा एक व्हायरस आहे, त्या व्हायरस बाबतीमध्ये कोणत्या राज्याने अलर्ट जारी केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात या राज्याने त्या राज्याच्या अंतर्गत चंडीपुरा नावाचे एक व्हायरस आहे त्याच्या बाबतीमध्ये अलर्ट जारी केलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. गुजरातमध्ये चंडीपुरा विषाणूच्या उद्रेकानंतर आपल्या राज्यावरती देखील या ठिकाणी अलर्टवरती या ठिकाणी जारी करण्यात आलेला आहे. चंडीपुरा संसर्ग हा एन्सेफलायटिस उद्भवणारा विषाणू आहे. याचा अर्थ संसर्गामुळे मेंदूच्या ऊतींना जळजळ किंवा सूज येते. या या ठिकाणी चंडीपुरा व्हायरसच्या बाबतीमध्ये हे सांगितलेलं आहे. आणि याची पुष्टी कोणी केलेली आहे? तर एन I व्हीने याची पुष्टी देखील केलेली आहे. एन I V म्हणजेच काय? नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी असा याचा फुल फॉर्म होतो. ठीक आहे, तर चंडीपुरा व्हायरस कुठे सुरू झाला आहे, कुठे याचे जास्तीत जास्त केसेस सापडत आहेत? गुजरातमध्ये. गुजरात या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला, याच दिवशी आपल्या राज्याची सुद्धा स्थापना झाली आहे, maharashtra राज्याची. हाच दिवस आपण या ठिकाणी इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोळी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत मंडपम, भारत मंडपम कुठे आहे तर नवी दिल्ली या ठिकाणी, या ठिकाणी जागतिक वारसा समितीच्या कितव्या सेशनचे इनॉग्रेशन केलेले आहे, कितव्या सत्राचे उद्घाटन केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शेहेचाळीसाव्या सेशनचे या ठिकाणी कशाच्या, वर्ल्ड हेरिटेज कमिटीच्या, म्हणजेच काय जागतिक वारसा समितीच्या शेहेचाळीसाव्या या ठिकाणी सत्राचे उद्घाटन केलेले आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. कोठे तर नवी दिल्ली या ठिकाणी. ठीक आहे, याच्याबद्दल काही ठराविक चार ते पाच पॉईंट्स आहेत, अत्यंत महत्त्वाचे आहेत, परीक्षेमध्ये विचारले जाणार. लिहून घ्या. पहिला पॉईंट, जागतिक वारसा समितीची दरवर्षी बैठक होत असते आणि जागतिक वारसा स्थळांवरील सर्व वेगवेगळ्या बाबींचे व्यवस्थापन करण्यासाठी आणि युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट केलेल्या साइट्सवरती वेगवेगळे निर्णय घेण्यासाठी ही जबाबदार असते कमिटी, वर्ल्ड हेरिटेज कमिटी. दुसरा पॉईंट, भारत एकवीस जुलै ते एकतीस जुलै दोन हजार चोवीसच्या दरम्यान पहिल्यांदाच युनेस्कोच्या महत्त्वाच्या कार्यक्रमाचे आयोजन करत आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न एक्झामला विचारला जाऊ शकतो. तिसरा पॉईंट, दोन हजार एकवीस मध्ये तेविसाव्या आमसभेमध्ये भारताची एकवीस सदस्यीय जागतिक वारसा समिती डब्ल्यू एच सी साठी चार वर्षाच्या कालावधीसाठी निवड झालेली आहे दोन हजार एकवीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत. चौथा पॉईंट, जागतिक वारसा समितीवरती भारताची ही चौथ्या क्रमांकाची टर्म आहे. आणि शेवटचा पॉईंट, भारताने जागतिक वारसा यादीमध्ये बेचाळीस वेगवेगळ्या मालमत्ता जागा या ठिकाणी समाविष्ट केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये म्हणजे टोटल बेचाळीस या ठिकाणी हेरिटेज साईट्स आहेत आपल्या प्यारा भारतामध्ये. बेचाळीस या ठिकाणी काय आहेत तर काय म्हणता येईल मराठीमध्ये काय म्हणता येईल, जागतिक वारसा स्थळे आपल्या भारतामध्ये बेचाळीस आहेत. त्याच्यापैकी चौतीस काय आहेत तर सांस्कृतिक आहेत, सात काय आहेत नॅचरल आहेत आणि एक काय आहे मिश्रित वारसा स्थळ आहेत. चौतीस आणि सात या ठिकाणी एक्केचाळीस आणि अजून एक जी काही एक मिक्स आहे जागतिक स्थळ ते मिळून टोटल बेचाळीस काय आहेत तर जागतिक स्थळ आहेत आपल्या भारतामध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, डी एम आर सीने कोणत्या देशाच्या सहकार्याने ई वेस्ट रिसायकलिंग बॉक्स सुविधेचे उद्घाटन केलेले आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल सर डी एम आर सी म्हणजे काय, लिहून घ्या, दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशन असा याचा फुल फॉर्म आहे. एका जपानी फर्मच्या सहकार्याने इलेक्ट्रॉनिक कचरा पुनर्वापर बॉक्सचे उद्घाटन केलेले आहे. येथील पंधरा वेगवेगळ्या मेट्रो स्थानकांवरती प्रिंटर, शाईच्या बाटल्यांसह अनेक टाकाऊ वस्तूंचा पुनर्वापर करण्यासाठी रिसायकलिंग बॉक्सचा वापर केला जाईल. आणि डी एम आर सीचे सध्याचे एम डी, मॅनेजिंग डायरेक्टर, व्यवस्थापकीय संचालक कोण आहेत? विकास कुमार असं त्यांचं नाव आहे. जपानसोबत हे टायअप केलेलं आहे. जपानबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. जपानचे नवीन पंतप्रधान आहेत फ्युमिओ किशिदा, राजधानी आहे टोकियो, चलन वापरलं जातं जपानी येन आणि या ठिकाणी भाषा आहे जपानीज. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, किती भारतीय टेनिस दिग्गजांचा वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए दोन या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतीय टेनिस दिग्गजांचा हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. International tennis hall of fame ही संस्था टेनिसमध्ये अतुलनीय कामगिरी करणाऱ्यांच्या दिग्गजांच्या आठवणी जतन करते आणि हे दोन व्यक्ती कोण आहेत? लिअँडर पेस आणि दुसरे व्यक्ती आहेत विजय अमृत राज असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, दरवर्षी लोकमान्य टिळक यांची जयंती कोणत्या दिवशी साजरी केली जात असते? तर विद्यार्थी मित्रांनो आजच्याच दिवशी दरवर्षी तेवीस जुलैला आपण या ठिकाणी लोकमान्य टिळक यांची जयंती साजरा करतो. यांच्याबद्दल तीन गोष्टी वारंवार विचारल्या जातात. पहिली गोष्ट, यांचा जन्म झाला होता तेवीस जुलै अठराशे छप्पनला रत्नागिरी maharashtra या ठिकाणी. यांचं निधन झालं होतं एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला वयाच्या चौसष्टाव्या वर्षी मुंबईमध्ये. आणि यांच्या पत्नीचं नाव काय आहे? तर सत्यभामाबाई टिळक असं यांच्या पत्नीचं नाव आहे. सोबत सोबत काही महत्त्वाचे दिवस आहेत, दोन तीन दिवसामध्ये झाले आहेत, माझ्याकडून थोडंसं टायपिंग राहिलेलं आहे. बावीस जुलैला असतो राष्ट्रीय ध्वज दिवस. बावीस जुलैला अजून एक दिवस असतो नॅशनल मँगो डे, राष्ट्रीय आंबा दिवस. वीस जुलैला असतो चंद्र दिवस आणि वीस जुलैला अजून एक दिवस असतो आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, इंटरनॅशनल चेस डे. या सर्व गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि एस बी आयचा स्थापना दिवस. त्यानंतर दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे सहा जुलै. मग सहा जुलै दोन हजार चोवीसला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, दोन हजार चोवीस या वर्षाचा सर्वोत्कृष्ट पुरुष आणि सर्वोत्कृष्ट महिला फुटबॉलपटूचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मुंबई सिटीचे लल्ली यांजू याला छंगटे यांना या ठिकाणी पुरुषांचा बेस्ट फुटबॉलपटू ऑफ the year award मिळालेला आहे आणि महिलांचा मिळालेला आहे या ठिकाणी इंदुमती कथिरेसन या महिला खेळाडूला. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. हे असे जे काही प्रश्न असतात डायरेक्ट या ठिकाणी स्टॅटिक करंट अफेअर्स म्हणून डायरेक्ट एक एक दोन दोन मार्काला विचारले जातात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, यू एन जल अधिवेशनामध्ये सामील होणारा दहावा आफ्रिकन देश कोणता आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आयव्हरी कोस्ट असं त्या दहाव्या आफ्रिकन देशाचं नाव आहे. यू एन जल अधिवेशन, यू एन वॉटर कन्व्हेन्शन असं या ठिकाणी इंग्रजीमध्ये म्हणता येईल. दोन पॉईंट लिहून घ्या. युनायटेड नेशन्स वॉटर कन्व्हेन्शनमध्ये सामील होणारा दहाव्या क्रमांकाचा आफ्रिकन देश बनलेला आहे आयव्हरी कोस्ट. आणि दुसरा पॉईंट लिहून घ्या, शाश्वत विकासासाठी दोन हजार तीस अजेंडाच्या यशाला चालना देणे आणि कार्यान्वित करणे या उद्देशाने हे एक जल अधिवेशन भरवण्यात येत असतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. राष्ट्रीय भूस्खलन पूर्वानुमान केंद्र कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए पश्चिम बंगाल, वेस्ट बेंगॉल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पश्चिम बंगालमध्ये पर्टिक्युलरली कोणत्या ठिकाणी म्हणलं तर कोलकाता या ठिकाणी. प्रश्नातच याचा अर्थ दडलेला आहे. राष्ट्रीय भूस्खलन पूर्वानुमान म्हणजे काय, या ठिकाणी पूर्वीच म्हणजे अगोदरच अनुमान लावणे अशा प्रकारचे हे सेंटर आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. भूस्खलनाचे धोके कमी करण्यासाठी आणि त्यामुळे बाधित झालेल्या लोकांना लवकर इशारा देण्यासाठी भारत सरकारने कोलकाता येथे राष्ट्रीय भूस्खलन अंदाज केंद्राची स्थापना केलेली आहे. तसेच भूसंकेत वेब पोर्टल आणि भूस्खलन मोबाईल ॲप्लिकेशन देखील लॉन्च केलेलं आहे. पश्चिम बंगालमध्ये झालं आहे हे सेंटर स्थापित. पश्चिम बंगाल या राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत सलग तिसऱ्या वेळेस ममता बॅनर्जी, राज्यपाल आहेत सी व्ही आनंदा बोस आणि राजधानी आहे कोलकाता. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सुंदरवन, गोरुमारा आणि जलदपारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत फरक्का, दुर्गापूर आणि कागजबाटी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सशस्त्र दल आणि भारतीय तटरक्षक दलातील सेवारत आणि सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना किती विशिष्ट सेवा पुरस्कार प्रदान केलेले आहेत? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक डी, चौऱ्याण्णव विशिष्ट सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहेत ही सर्व व्यक्ती. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. सशस्त्र दल आणि भारतीय तटरक्षक दलातील सेवारत तसेच रिटायर झालेले कर्मचारी त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हे जे काही चौऱ्याण्णव पुरस्कार देण्यात आले त्याच्यामध्ये एकतीस परम विशिष्ट सेवा पदक आहेत, चार उत्तम युद्ध सेवा पदक आहेत, दोन अतिविशिष्ट सेवा पदक आहेत आणि सत्तावन्न अतिविशिष्ट सेवा पदक आहेत. शेवटचा पॉईंट लिहून घ्या. भारतीय नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी यांना या ठिकाणी परम विशिष्ट सेवा पदकाने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने कोणत्या देशाला पहिल्या ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेमसाठी यजमान देश म्हणून घोषित केलेला आहे? पर्याय क्रमांक सी सौदी अरेबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सौदी अरेबियाला या ठिकाणी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने या देशाला पहिल्या ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेमसाठी होस्ट कंट्री म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. सौदी अरेबिया, राजाचं नाव आहे सौदी अरेबियाचा सलमान, पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन सलमान, राजधानी आहे रियाद आणि चलन वापरलं जातं सौदी रियाल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, कोणत्या जागतिक कंपनीच्या सॉफ्टवेअरमुळे किंवा सॉफ्टवेअर आउटेजमुळे जगभरातील विमान कंपन्यांपासून ते आरोग्य सेवेपर्यंतच्या जागतिक सेवांवरती विपरीत परिणाम झालेला आहे? तर जवळपास सर्वांनाच माहीत पाहिजे, मायक्रोसॉफ्ट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, अलीकडेच इलॉन मस्क यांनी स्पेसएक्सचं मुख्यालय कोठे हलविण्याची घोषणा केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए टेक्सस या ठिकाणी हलविण्याची घोषणा केलेली आहे. एक्स प्लॅटफॉर्म आणि स्पेसएक्सचे हे ओनर आहेत इलॉन मस्क असं त्यांचं नाव आहे. क्लिअर, सर्व गोष्टी लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष टिंबटिंब यांनी आगामी राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीमधून माघार घेतलेली आहे. Donald Trump, Joe Biden, Kamala Harris की यापैकी नाही? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणे, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि एस बी आयचा स्थापना दिवस. त्यानंतर दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे सहा जुलै. मग सहा जुलै दोन हजार चोवीसला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.